नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उठ अपंग जागा हो, झुंजारचा धागा हो. झुंजार दिव्यांग पुनर्वसन सेवाभावी संस्था जालना तर्फे शिवभोजन सेंटर परळी येथे अल्पवाला बेदम मारहाण केल्या अपंगाला बेदम मारहाण केल्याचा जाहीर निषेध. परळी येथील शिवभोजन सेंटर येथे एका अपंगाने भोजन मागितल्याने त्याला लाथाबुक्क्याने बेदम मारहाण करण्यात आली आहे. माणूस म्हणून घेण्याची लायकीच लायकीची लोक नाही अशी या भामट्याला खरं तर दिव्यांगांना लाथाबुक्क्या करणाऱ्यांना कारवाई झालीच पाहिजे. झिरो सोळाच्या दिव्यांगाच्या कायद्याप्रमाणे पुढील कार्यालयी कार्यवाही झालीच पाहिजे. दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवार, स्थळ जिल्हाधिकारी कार्यालय जालना. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सहा हजार महिलांना महिलाला द्या दिव्यांगाची विधानभवनावर धडक, विदर्भ विकलांग संघर्ष समितीची मागणी. नागपूर, लाडक्या बहिणीच्या धर्तीवर दिव्यांगांना महिन्याकाळी सहा हजार रुपये आर्थिक सहाय्य द्या या मागणीसाठी विदर्भ विकलांग संघर्ष समितीद्वारे बुधवारी दिनांक अठरा दुपारी थेट विधान भवनाच्या मुख्य प्रवेशद्वारापुढे आंदोलन करण्यात आले. यामुळे काही काळ सुरक्षा व्यवस्थेची भंबेरी उडाली. भाजपचे आमदार राम कदम यांनी यावेळी मध्यस्थी केली. दिव्यांगाचे निवेदन स्वीकारत यावर सकारात्मक चर्चा व मुद्दे निकाली काढण्यात येईल. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी समितीने मोर्चा काढला. काही काळ तणाव निर्माण झाला. प्रशासनाकडून त्यांना कुठलाही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. अखेर त्यांनी बुधवारी थेट विधानभवनाच्या मुख्य प्रवेशद्वारापुढे येत आंदोलन पुकारले. दिव्यांगांना व्यवसायासाठी अर्थसहाय्य योजनेतील पंचेचाळीस वर्षे असलेली अट रद्द करण्यात यावी. हा लाभ दर तीन वर्षांनी देण्यात यावा. अर्थसहाय्याची राशी एक मुरत रिक्षाच्या किमतीएवढी किंवा किमान दोन लाखा देण्यात यावी. प्रत्येक शहर बस स्टॉपच्या बाजूला किमान सहाशे अठ्ठेचाळीस स्क्वेअर फूटचे अस्थायी व्यवसाय स्टॉल दिव्यांगाकरता बनवून देण्यात यावे. दिव्यांगांनी बनवलेल्या स्टॉलला मान्यता देण्यात यावी. शासन निर्णयाप्रमाणे अर्ज करणाऱ्या व पूर्ण कागदपत्राची पूर्तता करणाऱ्या दिव्यांगांना व्यवसायासाठी दोनशे स्क्वेअर फूट जागा देण्यात यावी. दिव्यांगाच्या नावे असलेल्या घराला किंवा दिव्यांग राहत असलेल्या घराला घर टॅक्स, मालमत्ता, घर व पाण्याच्या बिलामध्ये पन्नास टक्के सवलत देण्यात यावी.
प्रत्येक सरकारी हॉस्पिटल, कार्यालय, railway station, metro station, bus स्टॉपजवळ फक्त दिव्यांग ई रिक्षाकरिता ऑटो रिक्षा स्टँडप्रमाणे पार्किंग सुविधा करावी. प्रत्येक जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत, मनपा स्तरावर दिव्यांगाची शंभर टक्के शिरगिनती करण्यात यावी. शिरगिनतीमध्ये नाव, पत्ता, वय, शिक्षण, रोजगार, व्यवसाय क्षेत्र, व्यवसाय घेत असलेल्या शासकीय योजना इत्यादीबाबत माहिती घेऊन सरकार धोरण निर निर्धारित करावे. समाज कल्याण येथील बीज मोबाईल वीज मोबाईल योजनेची कर्जमर्यादा वीज भांडवल योजनेची कर्जमर्यादा पाच लाख करण्यात यावी. दिव्यांग विवाह प्रोत्साहन राशी म्हणून दोन लाख पन्नास हजार देण्यात यावे. अगदी मागण्यांकडे त्या वेधण्यात आले. आंदोलनात समितीचे विदर्भ अध्यक्ष गिरीधर भजभुजे, विदर्भ विकलांग ई रिक्षा संघटनेचे अध्यक्ष आशिष आमदरे, जकास खान, राजन सिंग, मनोज राऊळ, ओम उमेश रणबीर गणवीर, नरेंद्र सोंडवले आदीचा समावेश. धन्यवाद.